नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. Natkhat sanu अँड Ranu या चॅनलवरती स्वागत आहे. तर मी बनवत आहे मसाले भात. त्यासाठी मी कढीपत्ता, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा घेतलेला आहे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मोड आलेली मटकी घेतलेली आहे, थोडेसे मनुके घेतलेले आहेत आणि बिर्याणी मसाला पुडी घेतलेली आहे सुहानाची. तर बिर्याणी मसाला पुडी जर टाकली ना मसाले भाताला तर टेस्ट खूप वाढते मसाले भाताची. तर मी बनवते इंद्रायणी तांदळाचा भात. तर इंद्रायणी तांदळाच्या तांदळाला पाणी, भाताला पाणी कितीही कमी घातलं तरी तो भात चिकट होतोच, कारण की ते इंद्रायणीचा तांदूळ चिकटच भात होतो. तर मी कुकरमध्ये कांदा टाकून घेते अगोदर, थोडंसं लालसर होईपर्यंत त्याला भाजून घेते. लालसर झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये तेल घालायचं. इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं लालसर भाजल्यावर मग मी तेल घातलेलं आहे. 2 पळ्या तेल घातलेलं आहे मी. त्याच्यानंतर मग मी त्याच्या कढीपत्ता घातलेला आहे, जिरं, अद्रक लसूणची पेस्ट, ही मी मिक्सरवरती लहान नाही केलेली, थोडीशी हळद, अद्रक लसूण मी काय करते उकळीमध्ये बारीक करून घेते, त्यांनी चव येते. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार मिरची घालू शकतात. एक टोमॅटो घातलेला आहे, त्याला चांगलं तेलामध्ये तळसून द्यायचं. मला एका हाताने हलवता येत नाही, डाव्या हाताने, उजव्या हातामध्ये मोबाईल असल्यामुळे ते एवढं व्यवस्थित हलवता येत नाही. तर तेलामध्ये आता शेंगदाणे घातलेले आहेत, मी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, त्याला जरा चांगलं तळून द्यायचं तेलामध्ये. शेंगदाणे नंतर भातामध्ये खायला खूप छान लागतात. आणि मोड आलेली मटकी टाकून घ्यायची. हे चांगलं मिक्स करायचं मिश्रण, बटाटा घालून घ्यायचा. बघू शकता इथं मी सगळं मिक्स केलेलं आहे, सगळं साहित्य टाकलेलं आहे, थोडेसे मनुके टाकलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ॲडिशनल काजू पण घालू शकता. थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, चव खूप वाढते मसाले भाताची. जर फोडणीमध्येच थोडंसं लिंबू पिळलं ना तर खूप छान लागतो मसाले भात. आणि हे तर मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि हे सगळं मिक्स केलेलं आहे. तर इथे मी 1 चमचा मीठ टाकते चवीनुसार आणि थोडंसं गरम केलेलं पाणी आहे, ते गरम केलेलं पाणी मी याच्यामध्ये घालते, जेणेकरून की लवकर पाण्याला उकळी येते. इथे मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. हे तांदूळ आहेत इंद्रायणी.
पाण्याला उकळी फुटलेली आहे. तर आता हे धुतलेला स्वच्छ असं धुतलेलं आहे. मी 2 पाण्याने तांदूळ धुवून घेते. तर तो धुतलेला तांदूळ मी आता कुकरमध्ये टाकलेला आहे आणि कुकरचं झाकण ठेवून आता मस्तपैकी भात शिजलेला आहे बघा. थोडीशी शेव घेतलेली आहे, पापड तळून घेतलेले आहेत आणि मसाले भात. तर या खायला खूप खमंग असा वास येत आहे मसाले भाताचा. धन्यवाद सर्वांना. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.